केलेल्या तोफा पुन्हा नीट तपासून घ्या. त्यांनी ऐन मोक्याच्या क्षणी हात दाखवायला नको.
महाराणी सरकार, आम्हाला आमचे पूर्वीचे काम मिळावे. हात जोडून गुलाम गौसखा म्हणाला.
गौसखा, आम्ही आपल्याला का ओळखत नाही? आम्ही सर्वांसमोर ऐलान करतो की आपण आजपासून आमचे प्रधान तोफची आहात.
बहुत बहुत शुक्रगुजार हो सरकार.
आता आम्ही कामकाजाची वाटणी करून टाकतो. सर्वांनी आपापली जबाबदारी व्यवस्थित सांभाळावी. योग्य कारणाखेरीज आणि आम्ही सांगितल्याखेरीज परस्परांच्या कामकाजात कोणीही हस्तक्षेप करू नये. तसे केल्याने शिस्त बिघडते. प्रत्येक जण आपली जबाबदारी दुसऱ्यावर ढकलून स्वतः नावानिराळा राहण्याचा प्रयत्न करतो. नरसिंहराव प्रधानमंत्री, बक्षी आणि तोफा हलविणारा भाऊ, प्रधान सेनापती दिवाण, जवाहर सिंह, पायदळ सेन्याचे तीन कर्नल. पहिला दिवाण रघुनाथ सिंह, दुसरा मुहम्मद जमाखा, तिसरा खुदाबक्ष. घोडेस्वारांची प्रमुख स्वतः महाराणी, महिला कर्नल सुंदर मुंदर आणि काशीबाई, तोफखाना प्रमुख गुलाम गौसखा, सहाय्यक दिवाण दुल्हाजू, न्यायाधीश नाना थोपटकर, अंतर्गत व्यवस्था मोरोपंत, गुप्तचर विभाग प्रमुख मोतीबाई आणि तिची सहाय्यक.
यानंतर पोलीस, मालमत्ता विभाग, दानधर्म विभाग इत्यादी नेमण्यात आले. इत्यादी विभागांसाठी कर्मचारी नियुक्ती करण्यात आली. तालुक्यांसाठी तहसीलदार नेमण्यात आले. महू परगणा काशीनाथ भैया नावाचा मराठा आणि आनंदराव यांच्या अखत्यारीत देण्यात आला. महाराणींना फक्त इंग्रजांनाच पाणी पाजायचे नव्हते. आश्रित इंग्रजांना त्यांच्या इच्छेनुसार सुरक्षितपणे बाहेर जाण्याची परवानगी देण्यात आली. तर काही अंतस्थ शत्रूंनी गोंधळलेल्या परिस्थितीचा लाभ उचलण्यासाठी उचल खाल्ली. त्यात दोन प्रमुख शत्रू होते. एकाचे नाव होते सदाशिवराव नारायणराव नेवाळकर, दुसरा होता ओरछाया दिवाण नत्थे खा. सदाशिवराव गंगाधररावांच्या भावकीतला असल्याने त्यांच्यानंतर स्वतःला झाशीचा राजा समजायचा. तेरा जूनच्या रात्री मोतीबाईने लक्ष्मीबाईंना घाईघाईत खबर दिली.
महाराणीजी, घात झाला. काय झाले? ते म्हणतात ना, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. सदाशिवरावांनी धोक्याने करेरा किल्ल्यावर हल्ला करून तो ताब्यात घेतला. सैन्याचीही बरीच जमवाजमव केली आहे.
सदाशिवराव झाशीतच राहायचा. उठावाच्या धामधुमीत तो झाशीतून पळाला. गावागावात क्रांतीचे वारे घोंगावत होते. बरेच तरुण शस्त्रास्त्रांसह त्याला सामील झाले. त्यानं करेराच्या किल्ल्यावर हल्ला करून तो ताब्यात घेतला. तेथील किल्लेदार आणि तहसीलदाराला पळवून लावले. परिसरातील जहागीरदारांकडून पैसे उकळले. दोनच दिवसात स्वतःला राज्याभिषेक करवून घेतला. महाराजा धीराज श्री सदाशिवराव नारायण ही पदवी धारण केली. सर्वांना स्वतः महाराज झाल्याचे पत्रक काढले. ज्यांनी त्याला झाशीचा राजा मानण्यास नकार दिला त्यांच्या मालमत्ता सक्तीने जप्त केल्या. त्याला वाटले, झाशी सध्या अनाथ आहे. इंग्रजांनी दामोदर रावांचा दत्तक वारसा नामंजूर केलाच आहे. तसाही तो अज्ञान आहे. झाशीची सत्ता लक्ष्मीबाईंसारख्या एका अननुभवी स्त्रीच्या हातात आहे. आता तिच्यासह तिच्या दत्तकालाही अटक करू. करेरा झाशीच्या पश्चिमेला होते. आपल्या घोडेस्वारांसह महाराणीने करेरावर चाल केली. त्यांचा वेग इतका तीव्र होता की महाराज सदाशिवरावांना सावध होऊन लढण्याचीही उसंत मिळाली नाही. त्याला ज्यांनी साथ दिली होती ते त्याचे सहकारी त्याची साथ सोडून कसेबसे निसटले. स्वतः तो महाराज मोठ्या मुश्किलीने राणीच्या घेऱ्यातून जीव वाचवण्यासाठी पळाला. ग्वाल्हेरला इंग्रजांचा तळ होता. त्यांची आणि शिंदे महाराजांची मदत मिळावी म्हणून सदाशिवराव शिंद्यांच्या राज्यात नरवरला जाऊन थांबला. तेथे नवीन गुंड हाताशी धरून त्यानं झाशी राज्याच्या निकटवर्ती भागात धुमाकूळ घातला. महाराणी, सदाशिवरावांवर हल्ला चढवू का? सेनापती जवाहर सिंहने उत्सुकतेने विचारले. क्षण दोन क्षण गंभीरपणे विचार केल्यावर महाराणी म्हणाल्या,
नाही सेनापतीजी, तुम्हाला अद्याप बरेच लढावे लागणार आहे. सदाशिवरावांचा प्रश्न हा आमचा खाजगीतला घरगुती मामला आहे. तो आम्हालाच निस्तरावा लागेल. दुसऱ्यावर सोपवला तर आमची बदनामी करून जास्तीत जास्त लोकांची सहानुभूती प्राप्त करणं नेवाळकरांना सोपं जाईल. आम्ही त्यांचे हातपाय आवळले तर कोणीच विरुद्ध जाण्याची हिंमत करणार नाही. सेनापतीजी, आम्हालाच जावे लागेल.
शेवटचे वाक्य महाराणी जणू स्वतःशीच बोलल्या.
सदाशिवरावने शिंद्यांची आणि इंग्रजांची मदत मागितली. त्यांनी ती देण्याचे कबूलही केले. ती मदत मिळण्याआधीच महाराणींचा झंझावात नरवरला येऊन पोहोचला. त्या वेढ्यातून त्याला निसटता आले नाही. राणीच्या सैनिकांनी त्याला पकडले. राणी त्याला झाशीला घेऊन आली. नंतर त्याची झाशीच्या किल्ल्यावरील कैदेत रवानगी करण्यात आली. आता आणखी एका नव्या विरोधकानं डोके वर काढले. नत्थे खा, ओरछा संस्थांचा दिवाण. ओरछा आणि झाशीच्या सीमा परस्पराला भिडलेल्या, अगदी लगत, निकट शेजारी म्हणून कधीकधी एवढी तेवढी धुसफूसही होत असायची. नत्थे खान होताही अवसान घातकीच. त्यानं सदाशिवराव प्रमाणेच विचार केला. lakshmibai एक अबला, तिची काय भीती बाळगायची? ती आपल्या मुकाबल्यात काय टिकाव धरू शकेल? एका फटक्यात तिचा पराभव करून झाशीवर कब्जा करता येईल. त्यामुळे राज्य विस्तार तर होईलच, शिवाय शेजार धर्माची ही किरकिर कायमची मिटेल. झाशीचा घास गिळल्यावर आपण पुन्हा शांततेत ढेकर द्यायला मोकळे. दहा हजार सैन्य बरोबर घेऊन दिवाण नत्थे खानानं झाशीवर हल्ला केला. तो एवढी हिंमत करू शकेल असे लक्ष्मीबाईंना वाटले नव्हते, पण त्याने तसे धाडस केले. मोतीबाई अपराधी भावनेने म्हणाली.
महाराणी देवी, या खानाने तर जराही खबर होऊ दिली नाही. आमची गुप्तचर यंत्रणा त्याने कुचकामी ठरवली. मोती, इतके मनाला लावून घेऊ नकोस. आपणही आपली तयारी करू. तो आपल्याला संपवायला चालून आला आहे. आपण त्याचे असे कंबरडे मोडू की भविष्यात झाशीचे नाव काढताच त्याला दरदरून घाम फुटावा. आपले तोफची गुलाम गौस खान आणि सरसेनापती दिवाण जवाहर सिंह यांना त्यांचे जौहर दाखवण्याची संधी चालून आली आहे. त्यांना बोलावले म्हणून निरोप दे.
जराही विचलित न होता महाराणी म्हणाल्या. मोतीबाई निरोप सांगण्यासाठी लगबगीने निघून गेली. ते येताच राणी त्यांना म्हणाली,
ओरछाच्या दिवाणाला आपली भेट हवी आहे म्हणे.
आज्ञा व्हावी महाराणी देवीची. असाच आमच्या जवानांसह गडाखाली जातो आणि गनिमांना कापून काढतो.